तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर पोस्ट ऑफिसमधील G D S भरती दोन हजार पंचवीस सव्वीसचा निकाल जाहीर झालेला आहे. तर हा निकाल कोणत्या वेबसाईटहून पाहायचा व तो निकाल कशा प्रकारे पाहायचा याविषयीची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तो निकाल पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्यानंतर Indian post G D S online dot C E P T dot G O V in he website search करायची आहे. सर्च केल्याच्यानंतर या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटचा इंटरफेस अशा काही प्रकारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर या वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारची माहिती शो होणार आहे की ज्याच्यामधून तुम्हाला कॅन्डिडेट्स कॉर्नर इथे तुम्ही पाहू शकता, हे आहे कॅन्डिडेट्स कॉर्नर, याच्यावरती यायचं आहे. याच्यावरती आल्याच्यानंतर ते कॉर्नर स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्यानंतर जी डी एस ऑनलाईन अशा प्रकारची माहिती येथे तुम्हाला दाखवली जाईल. त्याच्यावरती न्यू अशा प्रकारचा सिम्बॉल जो आहे तो फ्लॅश करत असेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचे आपल्या आपले राज्य जे आहे ते शो होणार आहेत की ज्याच्यामधून तुमचं जे राज्य आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपण येथे क्लिक करूयात. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला सप्लिमेंटरी लिस्ट दाखवली जाईल, ज्याच्यामध्ये दोन आणि तीन अशा प्रकारच्या लिस्ट तुम्हाला दाखवल्या जातील. तर त्याच्यामधून तुम्हाला कोणत्याही एका याच्यावरती क्लिक करायचं आहे, लिस्टवरती. लिस्टवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला त्या लिस्ट डाउनलोड होतील. आपण केल्यामुळे अगेन डाउनलोड अशा प्रकारचा आयकॉन शो होत आहे. तर अशा काही प्रकारे तुमच्या निकालाची पी डी एफ तुम्हाला अशा काही प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह होईल आणि सेव्ह झाल्याच्यानंतर अशा काही प्रकारची माहिती या निकालाबद्दल तुम्हाला दाखवली जाईल की ज्याच्यामध्ये सुरुवातीला डिव्हिजन, त्यानंतर ऑफिस, त्यानंतर पोस्ट नेम, त्याच्यानंतर पोस्ट कम्युनिटी, त्याच्यानंतर रेंज नंबर, त्यानंतर आणि मार्क अशा प्रकारच्या मेन्यू तुम्हाला दाखवल्या जातील. तुमचा जो भरतीचा रेंज नंबर आहे त्या नंबरनुसार तुम्ही याच्यामध्ये चेक करू शकता आणि पाहू शकता पाहू शकता की तुमची कोणती पोस्ट निघालेली आहे, कोठे निघालेली आहे आणि तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत. तर या पी डी एफमध्ये भरपूर असे पेजेस आहेत. या पी डी एफमध्ये जर तुमचा रेंज नंबर सापडला नाही तर मी लिस्ट दोन नंबर तीन नंबरमध्ये देखील तुम्ही चेक करून तुमचा रेंज नंबर पाहू शकता व तुमचा निकाल देखील पाहू शकता. तर ही होती माहिती जी डी एस भरती दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निकालाबद्दलची.